आज आपल्या किचनमध्ये आपण कुरकुरीत, खुसखुशीत आणि कमी तेल पिणाऱ्या अशा अळूवड्यांची रेसिपी बघणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच अद्रक आणि 1 चमचा जिरं एकदम बारीक वाटून त्याची पेस्ट करून घ्यायची. एका बाउलमध्ये मी 1 कप चण्याचं पीठ घेतलं आहे. अर्धा कप आपण तांदळाचं पीठ घेऊया. त्याचबरोबर पाव चमचा हळद, त्यानंतर इथे आपण बनवलेली हिरव्या मिरची, लसूण आणि अद्रकची पेस्ट, मीठ चवीपुरतं मीठ आणि गूळ आणि चिंचेचा कोळ घेतला आहे. आता ह्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ह्याचं एक बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं पाणी घालून तुम्ही पाहू शकता इथे मी एक बॅटर तयार करून घेतला आहे. आता त्याच्यामध्ये 3 ते 4 चमचे तीळ घालून घ्यायचे आहेत आणि पुन्हा एकदा सर्व जिन्नस चांगले एकजीव करून घ्यायचे आहे. बॅटर जास्ती पातळही करायचं नाही आणि जास्ती घट्टही ठेवायचं नाही, तर अशा प्रकारे मीडियम साईज आपल्याला ते ठेवायचं आहे. आता इथे मी 5 ते 6 अळूवड्याची पानं स्वच्छ धुवून घेतली आहेत. आता ह्याच्या शिरा आपल्याला मधून काढून घ्यायच्या आहेत किंवा त्या तुम्ही लाटण्याने लाटून घेतल्या तरी चालतात, त्यामुळे फोल्ड करताना आपल्याला ते सोपं जातं. तर ह्या पानांना आता आपण चिंचेचा कोळ लावून घ्यायचा आहे, त्यामुळे अळू खाताना घशाला खवखव लागत नाही. तर मी इथे सर्व पानांना चिंचेचा कोळ लावून घेणार आहे. तर सर्व पानांना मी चिंचेचा कोळ लावून घेतला आहे. आता आपण बनवलेलं पिठाचं बॅटर त्याला लावून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने पातळ असं ते पिठाचं बॅटर पसरवून घ्यायचं आहे. तर आता दुसरं पान ठेवायचं आहे. जसं पहिलं पान ठेवलं तसं त्याच्या विरुद्ध दिशेने आपल्याला दुसरं पान ठेवून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा चण्याच्या पिठाचा पातळ असा लेअर त्याला लावून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे तिसरं पानही दुसऱ्या पानाच्या विरुद्ध दिशेने ठेवून आपल्याला त्यावरही चण्याच्या पिठाचा पातळ लेअर लावून घ्यायचा आहे. आता आपल्या सर्व पानांना पिठाचा लेअर लावून घेतला आहे. आता खालच्या बाजूने ते अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचं आहे. सेम तसंच वरच्या बाजूनेही आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे आणि आता पुन्हा एकदा पिठाचा लेअर द्यायचा आहे.
तर इथे मी दाखवल्याप्रमाणे आपल्याला सर्व ठिकाणी व्यवस्थित पीठ लावून घ्यायचं आहे. आता दोन्ही बाजूच्या डाव्या आणि उजव्या बाजूच्या दोन्ही साईड्स आपल्याला अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचे आहेत आणि पुन्हा एकदा तिथे पीठ लावून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूने व्यवस्थित पीठ लावून घेतल्यानंतर आपल्याला आता अशा प्रकारे एकदम चांगला घट्ट फोल्ड करून घ्यायचा आहे. आता शेवटच्या बाजूला थोडंसं पीठ लावून आपल्याला हा रोल एकदम घट्ट चिकटवून घ्यायचा आहे आणि वरच्या बाजूस आणि खालच्या बाजूसही थोडं थोडं पीठ लावून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला अळूवडीचा रोल तयार करून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मी दोन्ही रोल तयार करून घेतले आहेत. आता इथे एका टोपात मी गरम पाणी करत ठेवलं होतं. आता त्यावर आपल्याला ही चाळणी ठेवून द्यायची आहे आणि त्यावर झाकण लावून आपल्याला 15 ते 20 मिनिटं चांगलं वाफवून घ्यायचं आहे. तर साधारण 20 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आपली अळूवडी तयार चांगली शिजली आहे. इथे मी सुरी घालून दाखवते. तर सुरी इझिली आतमध्ये गेली आणि क्लीन निघाली, म्हणजे आपली अळूवडी तयार झाली आहे. आता साधारण 10 ते 15 मिनिटं चांगली थंड झाल्यानंतर ती आपल्याला कट करून घ्यायची आहे. तर इथे माझी अळूवडी चांगली थंड झाली आणि मी आता ती कट करून घेतली आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता किती मस्त लेअरवाल्या आपल्या अळूवड्या तयार झाल्या आहेत. शिवाय कट करताना त्या जराही कुस्करत नाहीत. तर आपण अशा प्रकारे सगळ्या अळूवड्या कट करून घेतल्या आहेत. आता इथे मी कढईमध्ये तेल गरम करत ठेवलं आहे. त्यात आपल्याला अशा प्रकारे अळूवड्या सोडून घ्यायच्या आहे. मीडियम गॅसवर 10 मिनिटं एक साईड चांगली खरपूस तळून घेतल्यानंतर आता आपण त्या पलटून घेऊया. अशा प्रकारे आलटून पालटून दोन्ही बाजूने खरपूस भाजल्यानंतर आता आपण त्या काढून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता किती मस्त अशा कुरकुरीत न तुटता आपल्या अळूवड्या तयार झालेल्या आहेत. आता त्या गरमागरम सर्व करूया. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी Kavitachi Pakshala चॅनलला सबस्क्राईब करा.